Bigg Boss Marathi season पाचसाठी अजून दोन सदस्यांना अप्रोच करण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा आव्हान करू इच्छितो मित्रांनो की जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि कमेंट करा. तुमचा एक एक लाईक चॅनल ग्रोसाठी खूप मदतीचा हात ठरतो. तर मित्रांनो, व्हिडिओकडे येऊया. तर मित्रांनो, बिग बॉसचा प्रोमो आल्यापासून बऱ्याच अफवा बिग बॉसबद्दल येत आहेत. कोणी म्हणतं या कंटेस्टंटना अप्रोच केलं आहे, कोणी म्हणतं त्या कंटेस्टंटना अप्रोच केलं आहे. मी स्वतः मागे एक व्हिडिओ करून तुम्हाला सांगितलं होतं की मानसी नाईक आणि नेहा खानना बिग बॉसच्या मेकर्सकडून अप्रोच करण्यात आलेलं आहे. आत्ता मित्रांनो, अजून एक बातमी माझ्यापाशी येते. ती बातमी म्हणजे की Bigg Boss Marathi सीझनसाठी अजून दोन कलाकारांना अप्रोच केलं आहे. आता हे दोन कलाकार कोणते आहेत? तर पहिलं नाव आहे हर्षद अतकरी. या फुलाला सुगंध मातीचा या सिरियलचा हिरो हर्षद अतकरी याला जे आहे ते Bigg Boss Marathi season पाचसाठी अप्रोच करण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसरं जे नाव आहे ते नाव आहे अभिजित चव्हाण. अभिजित चव्हाण तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की कॉमेडीचा बादशाह असलेला अभिजित चव्हाण जो आहे याला सुद्धा Bigg Boss Marathi season पाचसाठी अप्रोच करण्यात आलेला आहे. आता हे कलाकार बिग बॉसच्या मेकर्सला काय उत्तर देतात, जर का सगळ्या गोष्टी जुळून आल्या तर हे दोघंसुद्धा Bigg Boss Marathi season पाचच्या घरात आपल्याला पाहायला मिळू शकतात. सध्या तरी यांना फक्त अप्रोचच केलेला आहे आणि तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की अप्रोच केलेले कंटेस्टंट बिग बॉसमध्ये येतीलच असं नाही, कारण एकाच वेळी बऱ्याच कलाकारांना हा शो अप्रोच केला जातो. सध्या तर हीच बातमी आहे. हर्षद अतकरी आणि अभिजित चव्हाण यांना बिग बॉसच्या मेकर्सनी अप्रोच केलेला आहे. तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टीवर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.